नमस्कार, मी सुवर्णा. कोशिश करणे valonki हार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती. लहरों से डरकर नौका पार नहीं होती. पहा ना, प्रयत्न आपण केलेच पाहिजे. संकटाला कधीही घाबरून जायचं नाही, मग ते संकट कोणतंही असू दे. अपयश जरी आलं तरी आपण खचून जायचं नाही, तर त्याला आपण धीरानं सामोरं जाणं गरजेचं आहे. प्रयत्न करणं हे आपलं काम आहे. मग यश आपोआपच आपल्या हातात येत असतं, पण प्रयत्न करणं गरजेचं आहे. कोणत्याही संकटाला, अपयशाला, दुःखाला कधीही घाबरून जायचं नाही. नेहमी सकारात्मक राहणं गरजेचं आहे. आपले विचार नकारात्मक नको, पॉझिटिव्ह विचार असणं गरजेचं आहे. यश हे आपलंच असतं. मग कितीही संकट असू दे, त्याच्यातून वाट ही नक्कीच आपणाला भेटत असते, मार्ग नक्कीच मिळत असतो. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. प्रयत्न तर केलेच पाहिजे ना. प्रयत्न केलं की यश हे नक्कीच येत असतं. पहा ना, एक मुलगा होता, अगदी मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा. मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा शिकत असतो, दहावी होते, बारावी होते, नेहमी अगदी प्रथम येत असतो. अतिशय हुशार, अगदी बुद्धिवान, कुशाग्र बुद्धीचा हा मुलगा नेहमी प्रथम येणारा. आणि कुटुंबामध्ये मध्यमवर्गीय असल्यामुळे सगळ्यांच्याकडनं अशा अपेक्षा असतात की नक्कीच हा शिकेल, मोठा होईल आणि आपल्या कुटुंबाची दशा बदलेल, आपली आपल्याला चांगले दिवस येतील असं सगळ्यांना वाटत असतं. कारण या मुलांच्याबद्दल सगळ्यांच्याच मनामध्ये अपेक्षा निर्माण झालेल्या असतात. अतिशय हुशार हुशार असतो, कुशाग्र बुद्धीचा असतो, त्याला स्कॉलरशिप मिळत असते आणि अशा पद्धतीनं हा मुलगा बारावी पास होतो. प्रथम क्रमांक त्याचा येतो, चांगले मार्क्स पडतात, अगदी अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स पडलेले असतात, अपेक्षा सगळ्यांच्या वाढलेल्या असतात आणि हा या मुलाला उच्च शिक्षणासाठी बाहेर पाठवतात, बारावीनंतरचं पुढचं शिक्षण घेण्यासाठी. आणि जेव्हा हा मुलगा बाहेर जातो आणि त्याला अशी काय परिस्थिती लाभते की अशा या परिस्थितीमुळं मुलगा जो आहे शिक्षणात मागे पडायला लागतो. कारण त्याला मित्रमंडळीच असे भेटतात की मग ते पार्टी करणं, पबमध्ये जाणं वगैरे वगैरे हा त्यांचा प्रकार चालू होतो. आणि इकडे आईवडिलांच्याकडे तो पैशा पैसे मागत असतो. आईवडिलांनाही प्रश्न पडतो की हा एवढे सारखे पैसे कशासाठी मागत आहे. आईवडील त्याला काही चार गोष्टी समजावतात, पण तो त्यांना रागवतो. मग तो मला सगळं माहीत आहे, मी हुशार आहे, मला सगळं कळतं आहे, मला तुम्ही काही सांगू नका. झालं. अशा पद्धतीनं तो मुलगा बारावीनंतर जेव्हा एफ वायला पुढे ॲडमिशन घेतो आणि काय होतं, रिझल्ट फेल येतो.
रिझल्ट जेव्हा फेल आलेला असतो तेव्हा या मुलालाच मग गिल्टी वाटायला लागतं. तो घरी आपल्या रिझल्ट लवकर सांगत नाही आणि एकटाच मग तो राहायला लागतो. मित्राशी संपर्क तोडून देतो, नातेवाईकांशी संपर्क तोडून देतो, घरच्यांशी फोन करणं तो कमी करतो. म्हणजे अशा पद्धतीने एकटा तो अलिप्त राहायला लागतो. अगदी तो मुलगा डिप्रेशनमध्ये जातो. आणि हे जेव्हा त्याचे जे प्रिन्सिपल असतात त्यांना कळतं, प्रिन्सिपलना सुद्धा वाटतं की एवढा हुशार मुलगा हा फेल का गेला. तेव्हा कळतं की त्याचे जे मित्र आहेत, ज्या मित्रपरिवारात राहतो ते मित्रपरिवार, ती संगत त्याला चांगली नाही आणि त्याच्यामुळं तो फेल होतो, त्याचा एक विषय जातो. मग थोड्या दिवसानंतर त्याचे प्रिन्सिपल त्याला इन्व्हाइट करतात. आता प्रिन्सिपलनी बोलवलेलं आहे म्हटल्यानंतर गेलंच पाहिजे. मग प्रिन्सिपलच्या तिथं घरी जातो तो प्रिन्सिपल थंडीचे दिवस असतात, शेकोटी करून बसलेले असतात, शेकोटी पेटलेली असते. प्रिन्सिपल त्याला काही प्रश्न विचारतात, तेवढंच बोलतो आणि शांत राहतो, काहीच पुढे बोलत नाही. आता प्रिन्सिपल म्हणतात त्याला बोलतं कसं करायचं आपण. मग शेकोटीजवळ प्रिन्सिपल बसलेले असतात, तिथंच त्या तोही मुलगा बसतो, दोघं शेकत बसतात. हा काहीच मुलगा पुढे बोलत नाही. मग प्रिन्सिपल काय करतो, त्या शेकोटीमधील एक कोळसा उचलतो आणि मातीत फेकतात ते प्रिन्सिपल. ज्या क्षणाला मातीत फेकला जातो त्या क्षणाला तो कोळसा विझतो. तो मुलगा म्हणतो, सर तुम्ही असं का केलात, त्यातला कोळसा उचलून मातीत का टाकलात? तेव्हा सर सांगतात की हा कोळसा जरी मी आता मातीत टाकलेला आहे, पण काही कालावधीनंतर तो पुन्हा या अग्नीत टाकला की पुन्हा भडकणार आहे, तो पुन्हा तसा लाल होणार आहे. तुला समजलं का की मला काय सांगायचं आहे? सर म्हणतात. हो म्हणतो मुलगा, समजलं की ज्या पद्धतीनं तू आत्ता जरी विजला असशील, ज्या वाईट संगतीत आहे, ज्या तू मातीत आहेस, त्या मातीतून जेव्हा बाजूला येशील, ते काही चार मित्र सोडशील, तेव्हा पुन्हा तू पहिल्यासारखा होशील. ज्या पद्धतीनं हा कोळसा जेव्हा त्या अग्नीत टाकला जाईल पुन्हा तो तेवढाच लालबुंद होईल ना, पुन्हा तो पूर्ववत होईल. अगदी तसंच आहे आयुष्य पण हे असंच आहे. जे नको आहे ते सोडून दे आणि जे चांगलं आहे तिकडे जा, मग तू तशाच पद्धतीनं पूर्वीसारखा होशील. वाईट संगत चांगली नसते. मग अशा पद्धतीनं त्या मुलाला ते सर पटवून देतात आणि त्या मुलाला पटतं. आणि तेव्हापासून त्या मुलांची, वाईट मुलांची तो संगत मुलगा सोडतो आणि पुन्हा मग तो चांगल्या मार्काने पास व्हायला लागतो. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, अपयशाला खचून जायचं नाही, संकटाला खचून जायचं नाही, नाराज अजिबात व्हायचं नाही, तरच यश आपल्या पाठीशी धावत येत असतं. पण ते प्रयत्न तर आपण केले पाहिजे आहेत. प्रयत्न केलं की यश नक्कीच मिळतं, बरोबर ना? कसे वाटले विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवत राहा. तोपर्यंत धन्यवाद.